खटाव तालुक्यातील शिरसवडी तळवस्ती येथील उरमोडी कॅनलमध्ये बहीण भावाचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. यातील पाच वर्षाची बालिकेचा मृतदेह सापडला होता, तर सात वर्ष मुलाचा आज बुधवारी सकाळी गोपूज हद्दीतील आरे नावाच्या शिवारानजीकच्या कॅनॉलमध्ये मृतदेह सापडला. रिया शिवाजी इंगळे, सत्यम उर्फ गणू शिवाजी इंगळे अशी मृत बालकाची नावं आहेत. या घटनेमुळे शिरसवडी गावावर शोककळा पसरली. शिरसवडी येथील शिवाजी नानू इंगळे यांची दोन्हीही मुले गोपूजवाडा इथं शिक्षण घेण्यासाठी जात होती. मुलगा सत्यम इयत्ता दुसरी तर मुलगी अंगणवाडीत होती. मंगळवारी शाळा सुटल्यावर मुले अजून घरी नाहीत म्हणून कुटुंबियांनी शोधाशोध केली. त्यानंतर काही वेळानं मुलगी रियाचा मृतदेह कॅनॉलमध्ये आढळून आला. रियाचा मृतदेह सापडल्यानंतर सत्यमला पोलिसांनी शोधण्यासाठी ग्रामस्थ व अधिकाऱ्यांनी रात्री उशिरापर्यंत शोध मोहीम सुरू होती. पावसामुळे मदत कार्यात अडथळा निर्माण होत होता. आज सकाळी सत्यमचा मृतदेह आढळून आला. यावेळी शिरसवडी, गोपूज, गुरसाळे आदी ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.